त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी माझ्यासह सगळ्यांनी एकदा मनपूर्वक मनापासून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. शाळेत मी प्रवेश केल्यापासून आताच्या कार्यक्रमापर्यंत ज्या ज्या काही गोष्टी बघितल्या त्या बघितल्यावर मी जर जे ठरवून आलो होतो जे बोलायचं म्हणून, तर ते बोलायची तर शाळेत मला खरंच काही गरज वाटत नाही. त्यामुळे मी जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहे, मुलांसाठी बोलणार आहे. <clears throat> तर सर्वप्रथम मी या शाळेचे संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व विश्वस्त नियामक मंडळाचे सदस्य, सल्लागार, शाळेला भरघोस देणगी देणारे, त्याला पाठिंबा देणारे, शाळेत वेगवेगळे जे उपक्रम चालतात त्या उपक्रमांसाठी पाठिंबा देणारे, या गावचे सरपंच, या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो यासाठी की तुम्हा मुलांना तुमच्या आयुष्यामध्ये उपयोगी जे पडणार आहे पुढच्या जीवनभरच्या वाटचालीमध्ये, ते सगळं काही मिळवून देण्याची जी धडपड आहे ती धडपड खरोखर मनपूर्वक अभिनंदन करण्यासारखी आहे. म्हणून या सगळ्या मंडळींचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यांचा जो हा उपक्रम करण्याची त्यांची जी काही प्रेरणा आहे ती प्रेरणा नमस्कार केला किंवा कोणाला मोठ्यांना भेटला तर सगळेजण आशीर्वाद आहेत, खूप शिक, मोठा हो, असा आशीर्वाद दिला जातो. म्हणजे नक्की काय हो, खूप शिक म्हणजे नक्की काय कर, मोठा हो म्हणजे नक्की काय करायचं आपल्याला, हे मोठेपणाची नक्की कल्पना काय असते, शिकण्याची नक्की कल्पना काय, शिक्षण कशासाठी, हे खरं तुम्ही या वयात समजून घेणं गरजेचं असं मला वाटतं. या वयामध्ये तुम्हाला कळायला पाहिजे की मी जे शिकतोय त्याचा उद्देश काय आहे, माझ्या शिक्षणाचा माझ्या आयुष्यामध्ये नक्की काय उपयोग होणार आहे. आणि हे जर कळालं नाही तर मात्र तुमच्या हातात एक फक्त मार्कलिस्ट येतं. मला खात्री आहे इथं बसलेली सर्व मुलं फक्त मार्कलिस्टसाठी शिकत नाहीत किंवा या इयत्तेतून त्या इयत्तेत जाण्यासाठी शिकत नाहीत, त्यांच्याकडं नक्की जीवनाचं काही उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट मात्र आपल्याला स्वतःला कळणं गरजेचं आहे. खरा शिक्षणाचा जो उद्देश आहे तो एक प्रतिभावान एक नागरिक बनणं, एक समर्थ व्यक्तिमत्व तयार होणं, जे कोणत्याही परिस्थितीमध्ये, समाजामध्ये, व्यवसायामध्ये, कुटुंबामध्ये उत्कृष्ट काम करेल, आपल्याला, आपल्या कुटुंबाला आणि इतर सर्वांना चांगलं आयुष्य, चांगली समृद्धी मिळवून देईल, अशा प्रकारचं शिक्षण तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे. आणि ते शिक्षण जर घ्यायचा तुम्हाला उद्देश कळाला तर नक्की तुम्हाला कळेल की मी शिकतोय कशासाठी आणि काय करतोय. यासाठी आपल्याकडं काहीतरी ध्येय असणं गरजेचं आहे. शालेय वयामध्ये जर तुम्ही ध्येय तुमच्यासमोर ठेवलं तर तुमच्या भावी वाटचालीमध्ये तुम्ही नक्की कुठं जाणार आहात याची साधारणपणे तरी एक रूपरेषा तुमच्या मनात तयार होईल.
मला एक खूप आनंद वाटला की इथं वाचन संस्कृती खूप चांगल्या पद्धतीनं राबवली जाते आणि विशेषतः मुलंही ते वाचत आहेत. वाचण्याचा खूप फायदा आहे. मी वाचण्याचा एक वेगळा अँगल तुम्हाला सांगतो आणि मग ध्येय निश्चितीकडे आपण येऊया. मी सहजमध्ये विचार केला की सगळेच जण आता मोबाईल वापरत आहेत, मोबाईलवर वाचनही कमी झाले, व्हिडिओ बघण्याकडे सगळ्यांचा जास्त कल आहे आणि मग ही पुस्तक चळवळ किंवा वाचन चळवळ जाणार तरी कशी पुढं, मुलांनी वाचावं तरी का? हे बघितल्यावर माझ्या लक्षात आलं, माझा थोडासा विचार संशोधनात्मक असल्यामुळं वाचण्याची प्रक्रिया काय होते, कशी होते असा मी विचार केला आणि मग थोडंसं सर्च करून बघितलं की काय आहे वाचणं, पुस्तक वाचणं आणि मोबाईलवरचं वाचणं, समोर बघणं आणि एखादी गोष्ट ऐकणं ह्यामध्ये नक्की काय फरक आहे. तर मला एक याच्यात संशोधन केलेलं अमेरिकेमध्ये डेल म्हणून एक संशोधक आहेत, डेल इगर डेल असं त्यांचं नाव आहे, आणि त्यांनी संशोधन असं केलं की इतर कोणत्याही शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये पुस्तक वाचण्याची जी प्रक्रिया आहे ती खूप जास्त त्याला काय म्हणता येईल, सखोलपणे आपल्या मनावर परिणाम करणारी असते सेल्फ लर्निंगसाठी. याचं कारण तिने असं सांगितलं की ज्यावेळेला आपण पुस्तक समोर घेतो त्यावेळेला आपल्या समोर फिजिकली काय तर असतं आणि आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट बघतो समोर आपल्या डोळ्यांनी त्यावेळेला आपल्या समोर कितीच मोठा चित्र असावं याची इमेज ठरलेली आहे. तेव्हा आपण साधारणपणे 12 ते 15 इंचावर ज्यावेळेला पुस्तक घेऊन वाचतो त्यावेळेला आपल्या नजरेसमोर फक्त पुस्तक असतं, त्यामुळे तुमचे डोळे पूर्णपणे पुस्तकात गुंतलेले असतात. ही पहिली गोष्ट आहे. याची तुलना ज्यावेळेला मोबाईलशी केली जाते त्यावेळेला मोबाईल इतका छोटा किंवा मोठा असेल तरी आणखी कितीही मोठा असेल तरी त्याचा स्क्रीन आणि पुस्तकाचा स्क्रीन याच्यामध्ये खूप फरक आहे. हा झाला साईजमधला फरक. ज्यावेळेला आपण TV बघतो त्याला आपल्यासमोर TVचा स्क्रीन असतो, पण TVच्या अवतीभोवती जे सगळं आहे ते आपण बघत असतो. थिएटरमध्ये ज्यावेळेला बसतो ते आपण दिसत नाही, आपल्याला अंधार असतो, पण ज्याला घरी स्क्रीन बघतो त्याला फक्त स्क्रीन दिसतो, असं होत नाही, स्क्रीनच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी दिसतात. म्हणजे तुमचा फोकस आहे तो त्या स्क्रीनवर नसतो, आपला फोकस हा पुस्तक वाचताना फक्त पुस्तकावर असतो. ही झाली तुमची नजरेच्या दृष्टीने वाचनाचा फायदा. दुसरं असं आहे, पुस्तक वाचताना तुमचे हातही त्यामध्ये गुंतलेले असतात, तर तुमचे हात इतर काही वळवळ करतील ही परिस्थिती फारशी असत नाही. तुमची शारीरिक गुंतवणूक ही पुस्तकामध्ये असते, म्हणजे तुमचा मेंदू नजरेमुळं पुस्तकावर लक्ष ठेवून असतो, हातात पुस्तक असल्यामुळे शारीरिकरित्या तुम्ही गुंतलेले असता. हा दुसरा फायदा. ह्यातला तिसरा मोठा सगळ्यात फायदा आहे की पुस्तक स्वतः रेडिएट काय करत नाही. कोणताही स्क्रीन, तुम्ही सिनेमाचा पडदा असेल, TVचा स्क्रीन असेल, मोबाईलचा स्क्रीन असेल, एनर्जी रेडिएट करतो, म्हणजे लाईट इमिट करतो. ही जी लाईट इमिट केली जाते त्यामुळं आपल्या डोळ्याला त्याचा त्रास होतो. पण पुस्तक वाचणं हे खूप आनंददायी गोष्ट आहे, का तर पुस्तकावरचा प्रकाश परावर्तित होण्याचं प्रमाण स्क्रीनपेक्षा खूप कमी आहे. हा तिसरा फायदा. चौथा फायदा असा आहे की तुम्ही अक्षरन अक्षर वाचता, शब्दन शब्द वाचता, त्यामुळे खऱ्या अर्थानं वाचन होतं. आणि हे रिमेंबर करायला म्हणजे आठवणीत ठेवायला पुस्तक वाचन हे सगळ्यात वरची लेवल आहे.
तुम्ही ऐकता त्यापैकी फक्त 15% लक्षात राहतं. तुम्ही जे पाहता त्यापैकी 20% लक्षात राहतं. तुम्ही जे वाचता ते जवळपास 30 ते 35% लक्षात राहतं. आता तुम्ही म्हणाल मग 100% लक्षात राहायचं असेल तर काय करायला पाहिजे? 100% लक्षात राहायचं असेल तर गोष्ट करून बघायला पाहिजे, गोष्टी करून बघायला पाहिजेत आणि ह्या करून तुम्ही बघितल्या पाहिजेत. आणि म्हणून मला सांगायचं तुम्हाला की वाचन किती महत्त्वाचं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने इथं वाचन चळवळ राबवली जाते, त्याचा तुम्ही फायदा घ्या. आणि ह्या वाचण्यामध्ये मी आता त्या मुलीला विचारलं की तू काय वाचलंस नक्की, तर तिने सांगितलं मला मी अग्निपंख, APJ Abdul कलामांचं अग्निपंख हे पुस्तक वाचलं. स्वतः कलामांनीच सांगितलेलं त्यांच्या आयुष्यातली एक छोटीशी घटना आहे, ती मी तुम्हाला सांगतो आणि मग त्याचा आपल्या आयुष्याशी आपल्याला कसा अर्थ लावता येईल आणि आपलं आयुष्यही कलामांच्यासारखं घडू शकतं का हे तुम्हाला ठरवता येईल. कलाम ज्यावेळेला लहान होते, आपल्यासारखीच एका छोट्या गावात त्यांचं शिक्षण झालं मदुराईजवळ, आणि शिक्षण घेत असताना ज्यावेळेला ते 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाली आणि पुढच्या शिक्षणाला जायला लागले त्यावेळेला त्यांना विचार आला की त्यांना आकर्षण वाटायचं नेहमी विमानांचं आणि अवकाशात म्हणजे ज्या वस्तू किंवा अवकाशातली ज्या अवकाश वाहनं आहेत त्या सगळ्यांचं आकर्षण त्यांना वाटत राहायचं. आणि या आकर्षणातनं त्यांनी ठरवलं की मला एरोनॉटिक्सला जायचं आहे. मग एरोनॉटिक्सला जायचं तर कशासाठी, तर त्यांना वाटलं होतं मला फ्लाईंग ऑफिसर होता येईल, म्हणजे पायलट विमानाचा होता येईल आणि तेही फायटर प्लेनचा पायलट होता येईल. पण त्यांना ती संधी मिळाली नाही, त्यामुळे ते इंजिनिअरिंगला गेले. त्यांनी इंजिनिअरिंग पूर्ण केलं. इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी पुन्हा नंतर रिसर्च केला, सायंटिस्ट झाले. इस्रोसारख्या संस्थेमध्ये त्यांना संधी मिळाली. इस्रोमध्ये उच्च लेवलला त्यांनी शास्त्रज्ञ म्हणून काम केलं. त्याच इस्रोचे ते प्रेसिडेंट झाले. भारताचा किंवा जगाचा मिसाईल मॅन म्हणून त्यांची ओळख झाली. पण त्यांच्या मनात जे स्वप्न होतं की मला एका फायटर प्लेनचं पायलट व्हायचं आहे, ते काही त्यांना होता आलं नव्हतं. पण जेव्हा ते राष्ट्रपती झाले आणि राष्ट्रपती झाल्यावर, राष्ट्रपती हे तिन्ही सेना दलांचे प्रमुख असतात, आणि राष्ट्रपती झाल्यावर फायटर प्लेन चालवायचं त्यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात आलं. ते कसं प्रत्यक्षात आलं, तर जे काही नवीन सुखोई नावाची फायटिंग एअरक्राफ्ट भारतानं आयात केली होती त्याची ट्रायल ह्या विंग कमांडरनी त्यांना द्यायची ठरवली आणि त्यासाठी त्यांना विमानाचं थोडंसं प्राथमिक माहिती देण्यात आली. त्यांना तेव्हा लक्षात आली की अरे माझ्या आयुष्यात मी जे स्वप्न बघितलं होतं ते खरं प्रत्यक्षात यायची संधी इथे निर्माण झाली. आणि त्या प्लेनमधनं तिने ताशी 2800 किलोमीटर प्रति तास या वेगानं त्या प्लेनमध्ये तिने जवळपास वयाच्या 72व्या वर्षी प्रवास केला. स्वप्न बघितली तर अशी प्रत्यक्षात येऊ शकतात. स्वप्न असायला पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे ह्याची क्लॅरिटी आपल्या मनात असायला पाहिजे. आणि स्वप्न बघितली तर मला ठाम खात्री आहे, जी स्वप्न तुम्ही बघाल ती स्वप्न प्रत्यक्षात येऊ शकतात. फक्त स्वप्न बघणं गरजेचं आहे. आता स्वप्न बघायची म्हणजे नक्की काय बघायचं, तर चांगली स्वप्न बघायची असतील तर तुम्हाला चांगले आदर्श पाहिजे. आपण आपले आदर्श तपासून बघायला पाहिजे. आपल्याला कोण आदर्श वाटतं? कदाचित आपणाला काही क्रिकेटमधला एखादा खेळाडू आदर्श वाटत असेल किंवा एखादा संशोधक आदर्श वाटत असेल एखादा एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असला इंजिनियर आदर्श वाटत असेल, एखाद्या कोणाला डॉक्टर आदर्श वाटत असतील, तर हे आदर्श आपले खरोखर तसे का आहेत, आपल्याला हे आदर्श वाटतात का आणि ही व्यक्तिमत्व आदर्श वाटण्यासारखी आहेत का, हे बघणंही गरजेचं आहे. आपले आदर्श आपण तपासायला पाहिजे. कदाचित मीडियाच्या प्रभावामुळं, टीव्हीमुळं, सिनेमामुळं तुम्हाला फिल्ममधले हिरो हिरोईन आदर्श वाटत असतील, तर ते खरोखर तुमचे आदर्श आहेत का, त्यांच्यासारखं तुम्हाला व्हायचं आहे का, हेही तपासून बघणं गरजेचं आहे. हे आदर्श नसावेत असं मला म्हणायचं नाही, पण यांच्या पाठीमागचं कर्तृत्व, त्यांनी घेतलेले प्रयत्न, त्यांनी केलेली पराकाष्ठा, त्यासाठी त्यांनी घेतलेली श्रम, त्याच्यासाठी दिला वेळ, हा सगळा बघणं गरजेचं असतं. आणि मग तपासायला पाहिजे की आपल्याला जे आदर्श वाटत आहेत ते खरोखर आदर्श आहेत का. हा आदर्शवाद आपल्याकडे असायला पाहिजे. हे आदर्श असायचे असतील तर तुम्हाला वाचन पाहिजे, तुम्हाला व्यक्तिमत्व कळाले पाहिजे. सुदैवानं पणदरे गावामध्ये मला खूप चांगली चळवळ, खूप चांगलं वातावरण दिसते. सर्व लोकांचा एकत्रितरित्या काम करायचा उद्देश चांगला दिसतोय. त्यामुळे काय खूप चांगल्या वातावरणात तुम्ही वाढत आहात, याचा नक्कीच तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे. इथंच तुम्हाला खरं आदर्श भेटतील. हे आदर्श तुमचे असतील याची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि मग विचार करायला पाहिजे की माझं ध्येय काय असावं, मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये काय करावं. आणि हे जर ठरवायचं असेल तर मग आपल्याला स्वतःची ओळख होणं गरजेचं आहे. प्रत्येकाला आपल्या स्वतःची ओळख करून घेणं या वयामध्ये, विशेषतः साधारणपणे 12 वर्ष ते साधारणपणे 17-18 वर्ष हा तुमच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा काळ आहे. या वयामध्ये तुम्ही जे काही कराल, जे मनाशी बाळगाल, त्याप्रमाणे तुमचं आयुष्य घडणार आहे, हे लक्षात ठेवा. या वयामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमचे आदर्श काय तपासून बघा, तसं तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय करावं वाटते हेही तपासून करणं गरजेचं आहे. मी ज्यावेळेला तुम्ही एखादा मुलगा मी विचारतो नेहमी तुला काय व्हावं असं वाटतं, की तुला काय करावं असं वाटतं, तर प्रत्येकाचं असं काहीतरी येतं की मला इंजिनियर व्हायचं आहे, मला डॉक्टर व्हायचं आहे, मला वकील व्हायचं आहे, मला शिक्षक व्हायचं आहे, प्राध्यापक व्हायचं आहे. अशी ज्यावेळेला आपण मुलांच्याकडनं उत्तरं ऐकतो त्याला मला नेहमी त्यांना एक प्रश्न विचारतो की खरंच तुम्हाला तसं वाटतंय का, का तुम्हाला कोणी एक चांगला शिक्षक दिसला म्हणून वाटतं यांच्यासारखं मला व्हावं? तुम्हाला ज्यावेळेला एक चांगला इंजिनियर दिसतो त्याला असं वाटतं का की मला यांच्यासारखं व्हावं? हे वाटणं गैरी नाही, असं वाटायलाच पाहिजे. पण खरोखर तसं व्हायला तुमच्याकडं गुण आहेत का तसे? तुमची व्यक्तिमत्व कसं आहे, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये गुण कोणते आहेत, तुम्हाला काय गोष्टी चांगल्या जमतात, काय चांगल्या जमत नाहीत, हे आपण तपासून बघणं गरजेचं आहे. हे स्वतःलाही बघता येतं. तुम्ही म्हणाल की आम्हाला कसं कळणार आम्ही कशात चांगले आहोत, पण प्रत्येक मुलाला साधारणपणे वयाच्या 10-12 वर्षानंतर चांगलं कळत असतं की आपल्याला काय चांगलं जमतं आणि काय चांगलं जमत नाही. हे स्वतः तपासून बघा. याच्या बरोबरीने आपली आई, आपले वडील, आपले मोठे भाऊ असतील घरामध्ये, तर त्यांच्याशी बोलायला हरकत नाही की मला काय चांगलं जमतं, माझी पर्सनॅलिटी कशी आहे, माझं व्यक्तिमत्व कसं आहे. थोडं पुढं गेला तुम्ही 10वी, 11वी, 12वीच्या टप्प्यावर, तर मी एक आणखी तुम्हाला टेक्निक सांगून ठेवतो की स्वतःचं व्यक्तिमत्व तपासण्याच्या काही यंत्रणा आता उपलब्ध आहेत, काही टेस्ट उपलब्ध आहेत.
प्रत्येकानं आपलं व्यक्तिमत्व कसं आहे बघावं. प्रत्येकजण अब्दुल कलाम होऊ शकणार नाही, प्रत्येकजण ई श्रीधरन होऊ शकणार नाही, प्रत्येकजण सचिन तेंडुलकर होऊ शकणार नाही किंवा प्रत्येकजण हुसेन बोल्ट होऊ शकणार नाही. पण तुमच्या शाळेतला मुलगा हुसेन बोल्ट न होता स्वतःचं नाव असं करू शकतो की त्याच्या नावावर 9 मिनिटात, सॉरी 9 सेकंद की किती त्याचं टार्गेट 10 पॉईंट ते तर 28 सेकंद होतं 100 मीटरसाठी, तर 9 सेकंदाचं टार्गेट हा मुलगा तयार केला ना हुसेन बोल्टच्या वरती जाऊन बसेल. त्यामुळं त्याचं स्वप्न हुसेन बोल्ट व्हायचं असं न होता त्याला असं वाटायला पाहिजे की माझं स्वप्न आहे, मला 9 मिनिटाचं रेकॉर्ड करायचं आहे जे हुसेन बोल्टचंही नाही. हे तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये यायला पाहिजे आणि हे यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाची ओळख व्हायला पाहिजे. ती जर खूप लवकर तुम्ही सुरुवात केली तर या व्यक्तिमत्वाची ओळख करण्यानं तुम्ही स्वतःसारखे व्हाल. तुमच्यामध्ये जे काही गुण आहेत, तुमच्याकडे काही कला आहेत, त्या कलांचा तुम्ही विकास करा आणि त्या कलांचा विकास केला की लक्षात येईल की तुम्ही खूप चांगलं व्यक्तिमत्व स्वतःचं घडवू शकता आणि ती सुरुवात तुम्ही आत्तापासून करणं गरजेचं असं मला वाटतं. या पद्धतीने जर तुम्ही विचार केला तर नक्की तुमचं आयुष्य समृद्ध होईल. ही समृद्धी फक्त पैशानं नाही, ही समृद्धी सगळ्याच प्रकारची असावी. कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक अशा सर्व प्रकारची समृद्धी तुमच्या आयुष्यामध्ये नक्की निर्माण होऊ शकेल. तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस येतील याची मला खात्री आहे. एका खूप चांगल्या वातावरणामध्ये तुम्ही वाढत आहात याचाही मला असा अभिमान वाटतो आणि आपणा सर्वांनाही त्याचा अभिमान वाटायला पाहिजे. तुमच्या शाळा गीतातून तो दिसूनच येतोय की एवढं चांगलं शाळेचं गीत मला खूप आवडलं. मी मनापासून ऐकत होतो की माझी शाळा या दोन शब्दामध्येच खूप काही आहे. जिथं शाळा स्वतःची वाटते तिथं सगळं काही आलं असं मला वाटतं. मित्रांनो, मला एक जाणीवपूर्वक सांगण्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही ज्या शाळेमध्ये आयुष्याची 10 वर्ष घालवली असतील, कदाचित इथं प्राथमिकपासूनच आहे, तर प्राथमिक ते 10वीपर्यंत तुमच्या आयुष्य 12वीपर्यंत, तर तुमच्या आयुष्यामध्ये एवढा मोठा स्पॅन एके ठिकाणी घालवायची वेळ पुन्हा मिळणार नाही तुम्हाला. 12वीची 2 वर्ष फार तर, पुढं इंजिनियर ग्रॅज्युएशनला गेला तर तिची 4-5 वर्ष, मेडिकलला गेला तर आणखी काही वर्ष, हायर एज्युकेशनला तर आणखी काही वर्ष. त्यामुळं इथं जे तुम्हाला संस्कार मिळत आहेत ते खूप मोलाचे आहेत. या संस्कारावर तुमचं आयुष्य नक्की समृद्ध होईल मला असा विश्वास वाटतो. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी मला बोलवलं याबद्दल सर्व संयोजकांचं आणि आमचे मार्गदर्शक विशेषतः केशव बापूंचे आभार मानतो. खरं तर केशव बापूंचं व्यक्तिमत्व असं आहे की कुणीही त्यांच्या संपर्कात यावं आणि खरोखर परिस्पर्श व्हावा, इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे. आणि मी ज्यावेळेला या संस्थेत गेल्या वर्षी रुजू झालो त्यावेळेला खरं तर बापूंच्याकडे बघूनच रुजू झालो असं म्हणायला हरकत नाही. इतकं मला त्या माणसाबद्दल आदर आणि प्रेम आहे. मी जवळपास एक 15 वर्षापूर्वी शेगावला गेलो होतो आणि तिथले गणपतराव पाटील त्यांना एकदा भेटलो मी आणि त्यांचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि आमच्या एका इंजिनिअरिंग कॉलेजची कॉन्फरन्स तिथं होती. हे आता खरं आपणासाठी सांगतोय, मुलांसाठी नाही. कॉन्फरन्ससाठी गेलो आणि त्या माणसाच्या बरोबर मला एक तास घालवता आला आणि माझ्या आयुष्यात अत्यंत प्रभाव टाकणारा तो एक तासाचा त्यांचा सहवास होता. आणि त्यानंतर ज्यावेळेला मी इथं संस्थेमध्ये आलो त्याला बापूसमोर बसलो, मला बापूंच्यामध्ये ते गणपतराव पाटील दिसले.
तर खऱ्या अर्थानं मला त्यांचा खूप आदर आणि अभिमानही वाटतो की आमच्या संस्थेचे त्या उपाध्यक्ष आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायला मिळतं. आणि मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला बोलता बोलता सहज सांगितलं की तुम्ही जर स्वप्न खरोखर चांगली बघितली तर तुम्ही ती स्वप्न प्रत्यक्षात आणू शकता. मी पण तुमच्यासारख्या, कदाचित पणदरे तुमचं गाव खूप मोठं आहे, बारामतीसारखं तुम्हाला मोठं शहर आहे, इथून पुणे जवळ आहे. मी ज्या गावात वाढलो ती शाळा खूप लहान होती आणि त्या शाळेत तुमच्यापेक्षाही म्हणजे खूप कमी संख्येनं मुलं होती. पण आम्हाला लहानपणी असं वाटायचं की असे कार्यक्रम झाले की असं वाटायचं की हे समोर बसलेले आपले जे कोणी वक्ते आहेत काय, त्याच्यासारखं आपल्याला बोलता येईल का, त्यांच्यासारखं आपल्याला वागता येईल का. एक मात्र मी मनाशी माझ्या स्वतःच्या आयुष्यामधली गोष्ट सांगतो की तुम्ही जर असं ठरवलं की जे माझ्या हाताशी येईल ते उत्कृष्टपणे मी पार पडणार आहे, तर तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. जी गोष्ट हाती घ्याल ती उत्कृष्टतेचा त्याच्या ध्यास घ्या, त्याच्यासाठी तन मन होता, ती गोष्ट मनापासून चांगली करा आणि ती सगळ्यांना कळू दे. सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. जी गोष्ट तुम्ही करताय ती कळणं गरजेचं आहे. इथं ज्या मुलांना बक्षीस मिळालं त्या सगळ्यांना इथं स्टेजवर येता आलं, तुम्हाला सगळ्यांना कळालं की खेळात कोणाचा सहभाग आहे, खो खोमध्ये कोण आहेत, धावण्याच्या स्पर्धेत कोण आहेत, विज्ञान प्रदर्शनामध्ये कोणी भाग घेतला आहे. त्यामुळं आपली गुणवत्ता इतरांच्या समोर यायलाही पाहिजे. त्यामुळं तीन गोष्टी मी परत तुम्हाला आठवणीनं सांगतो जे माझ्या सांगण्यामध्ये होत्या. एक, स्वतःची गुणवत्ता ओळखा, त्या गुणवत्तेचा जाणीवपूर्वक विकास करा आणि त्या गुणवत्तेसाठी जे काही परिश्रम कराल ते मनापासून करा. आणि ही गुणवत्ता फक्त तुमच्यापुरती असून चालणार नाही, ती गुणवत्ता इतरांच्या समोर आली पाहिजे. समजा तुम्हाला पेंटिंग चांगलं येतं तर चांगली तुम्ही पेंटिंग करता ते इतरांना कळेल. आणखी एक चांगली त्यामध्ये गोष्ट होईल की तुम्हाला चांगले मार्गदर्शक मिळतील, तुम्हाला कोणतरी त्यात मार्गदर्शन करेल, हे असं कर, ह्या प्रकारचे कलर वापर. त्यामुळे तुमच्यामध्ये जे काही कलागुण असतील त्याचा विकास करा. आयुष्यामध्ये ते खूप गरजेचं आहे. अभ्यासात तर तुम्ही चांगले असायलाच पाहिजे, पण अभ्यासाबरोबर जे काही तुमच्याकडे कलागुण असतील, खेळामध्ये प्रावीण्य असेल, तुम्हाला इतर काही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्हाला भाग घ्यायला आवडत असेल, तर हे सगळे कलागुण तुमच्याकडे जे आहेत त्याचा विकास करा. आयुष्यामध्ये कोणता तरी एखादा खूप चांगला छंद पाहिजे जो आयुष्यभर तुम्हाला जपता येईल, तो जपा. तुम्ही उपक्रमामध्ये भाग घेऊ शकाल त्या उपक्रमामध्ये भाग घ्या आणि त्यामध्ये चांगलं यश कसं मिळेल याची एक चांगली स्पर्धा या शाळेमध्ये जी चालू आहे त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग द्यावा आणि आपलं आयुष्य उज्ज्वल कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करावे. मला विशेष इथं उल्लेख करावा असं वाटतो की ज्या मुलांनी या स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवलं आणि त्यांनी ज्या उत्स्फूर्तपणे त्यांचा सहभाग सांगितला, तिथं जाणवत होतं की ही मुलं काही त्यांना जबरदस्ती करून त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला नाही, त्यांच्यात मुळापासून ती तळमळ आहे. ज्या मुलांनी F2 स्पर्धेत भाग घेतला, ज्यांनी वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, त्यांना त्याची मुळापासून आवड आहे आणि आवड जोपासली जाते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, शिक्षणाचं खरं मर्म जे आहे ते विद्यार्थ्यांच्यामधले कलागुण ओळखणं, त्यांच्या कलागुणांना पुरेसं वातावरण निर्माण करणं, त्यांना लागणारा काही जे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, मग पुस्तकं असतील, क्रीडांगण असेल, अशा गोष्टींची उपलब्धता करून देणं आणि त्यांना मार्गदर्शन करणं हे खूप छान पद्धतीनं घडतं इथं. बघून मला खूप आनंद वाटला. मला माझे शाळेचे दिवस खऱ्या अर्थानं आठवले की शाळेतल्या मुलांना हे खरं पोहोचणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला जे काही गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही लक्षात ठेवाल आणि तुमच्या आयुष्यामध्ये त्यामुळे काही चांगला बदल घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला इथं येण्याची संधी दिली, मला जो सन्मान दिला त्याबद्दल मी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सन्माननीय मंडळी या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.